आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात संध्याकाळी रवि राठी यांच्या सभेनं सर्व मूर्तिजापूरवासी यांचं लक्ष वेधलंय. लाव रे तो व्हिडिओनं संपूर्ण परिसरात चर्चा सध्या रंगू लागली आहे. यामुळे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचं चित्र बदलणार असल्याचं दिसून येत आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात 20 तारखेला निवडणूक होऊ घातली आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 10 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात आपले कार्य करणारे रवी रमेशचंद्र राठी हे प्रहार जनशक्ती पक्षाचे पुरस्कृत उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारार्थ आज मूर्तिजापूर येथील बियाणी जिनिंग इथं सभा संपन्न झाली. सभेला हजारो महिला पुरुषांनी आपली उपस्थिती दाखवली होती. सभेमध्ये युवा समाज प्रबोधनकार क्रांती काळे यांच्या प्रबोधनानं सर्वांचं लक्ष वेधलं गेले. रवि राठी यांच्या भाषणात कडाडून त्यांनी महाविकास आघाडी, भाजप यांच्या नेत्यांवर टीका केली. त्याचबरोबर विद्यमान आमदारांची पोलखोल त्यांनी केली. लाव रे तो व्हिडिओनं संपूर्ण परिसरात चर्चा रंगू लागली आहे. मराठा समाजाबद्दल अपशब्द बोलणाऱ्या आमदाराचा व्हिडिओ, त्याचबरोबर मतदारसंघात गावबंदी असणाऱ्या आमदाराचा व्हिडिओ, मतदारसंघातील रेंगाळलेला विकास या सर्वांचा व्हिडिओ लावत रवि राठी यांनी आमदार हरीश पिंपळे यांच्यावर कडाडून टीका केली. यामुळे लाव रे तो व्हिडिओ ही चर्चा सध्या संपूर्ण मतदारसंघात पसरत आहे. यावेळी कार्यक्रमाला मंचकावरती प्रहार अकोला जिल्हा अध्यक्ष कुलदीप पाटील वसू, हिंदू मातंग सेना संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब सोनवणे, महिला जिल्हा अध्यक्ष शिल्पा बाजड, माजी उपजिल्हा प्रमुख अरविंद पाटील, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष सुरेश जोगळे, दिव्यांग सेल जिल्हा अध्यक्ष मोईन अली, अकोला महानगर अध्यक्ष बिट्टू वाकोडे, मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष विवेक बाबल, बार्शीटाकळी तालुका अध्यक्ष अक्षय वैराळे, शहर अध्यक्ष विठ्ठल फुंडकर, मूर्तिजापूर शहर अध्यक्ष सागर फुंडकर, संतोष इंगोले, महादेव गावडे, नितेश वाघमारे उपस्थित होते. यावेळी हजारो जनसमुदाय उपस्थित होता. शेवटी कार्यक्रमाला आमदार बच्चू कडू यांनी विकासासाठी, गोरगरिबांच्या सेवेसाठी रवि राठी यांना संधी देऊन बहुमतांना विजयी करा असं आवाहन केले. INDIA NEWS R7 मुख्य संपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.